अनेक अ, विरोधक टीका पण करताय की आतापर्यंत दाऊदला का आणलं नाही आणि याला आणून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप काय राजकारण करतंय का, असा आरोप केला विजय वडेट्टीवारांनी.
वडे वडेट्टीवारांचं म्हणणं आहे की पंधरा वर्ष लागले का त्याला आणायला भारतात?
वडेट्टीवारला फक्त विरोधी पक्षनेता म्हणून बोलावं लागतं, विरोधी पक्ष नेतापेक्षा विरोधी पक्षाचा एक गटनेता म्हणून, आणि विरोधी पक्ष असल्यामुळे त्यांना बोलावं लागतं.
नासिर नासिर बूम
पण त्यांनाही समजून घेतलं पाहिजे की महाराष्ट्रही ज्यांनी खेळ केला खेळ केला
नाही
इतका मोठा लोकांचा जीव गेला महाराष्ट्रामध्ये, जे मास्टर माइंड आहे
बूम खाली ठेव थोडासा. पण ना
कसाबच्या घटनेमधले मास्टर माइंड, एकशे साठच्या वर लोकं मारल्या गेली.
त्या ऑडिओ केबलला
काही संवेदनशीलता असली पाहिजे व्यक्तीला. त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे होतं प्रधानमंत्री मोदींचं आणि केंद्र सरकारचं की
नासिर बुमले ऊपर.
राणाला या ठिकाणी आणलं आणि इतक्या दिवसाचा जो प्रत्यारोपणाचा प्रश्न होता तो सुटला. खरं तर एक दहशत निर्माण झाली भाज महाराष्ट्र देशाबद्दल या आतंकवाद्याच्या मनात की बाबा भारत देशामध्ये ही क्षमता आहे की जगातल्या कुठल्याही देशाच्या पाठीवर आम्ही लपून बसलो तरी भारत शोधून काढेल, भारत देश आपल्याला शिक्षा देईल, असा जो एक भारताबद्दलचा जो एक मोठा संदेश आहे तो संपूर्ण अतिरेकी आणि हे जे षडयंत्रकारी आहे, आतंकवादी आहे, पाकिस्तानी आतंकवादी यांच्या मनात जाईल. कारण शेवटी हा केंद्र सरकारचा मोठा प्रयत्न आणि सक्सेसफुल प्रयत्न आहे. आतापर्यंतच्या देशाच्या इतिहासामध्ये ही नोंद घेणारी घटना आहे की आपल्या देशाची छळ, मुंबईची छळ छिन्नविच्छिन्न करणारे, आपल्या जनतेला छिन्नविच्छिन्न करणाऱ्या लोकांना म्हणून आणलं आणि त्याचा आता पुढचं आपल्याला माहिती आहे कसाबला फाशी झाली आहे, हाही काही सुटणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं केंद्र सरकारचं मी अभिनंदन करतो, माननीय प्रधानमंत्री मोदींचं अभिनंदन करतो. विजय वडेट्टीवार हे विरोधी पक्षात असल्यामुळे त्यांना बोलावं लागतं म्हणून बोलले असतील.
भाऊ, मला सांगा
पाकिस्तान पा, पाकिस्तानच्या पाकिस्तानच्या
केंद्रीय केंद्रीय गृह
विचारत नाही, अमरावती चालू आहे.
नाही, हे संजय राऊतांचं
मी अमरावती का विचारतो, संजय राऊत विचारता, अमरावती विचारा ना.
नाही, पण हे पण महत्वाचं आहे ना, आज आज तेच सुरू आहे ना मीडियावर, म्हणून विचारतोय आणि आलेले प्रश्न आहे.
माझं काय म्हणणं आहे की अमरावतीमध्ये अनेक प्रश्न आहेत संजय राऊतपेक्षा.
हा.
संजय राऊताला तेच काम आहे सकाळपासनं, इतिहास, भूगोल.
भाऊ, सरकारनं केंद्र
मला काम आहे अमरावती जिल्ह्यातला पालक माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्रीजी परवा सोळा तारखेला अमरावतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा जो अनेक दिवसाचा प्रश्न होता की अमरावतीचं विमानतळ चालू झालं पाहिजे, कमर्शियल फ्लाईट सुरू झाले पाहिजे. आज माझ्याकरता आणि अमरावतीकरता अमरावतीकरांकरता अभिमानाचा दिवस आहे सोळा तारखेचा की या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आपलं या ठिकाणी कॉमर्शियल फ्लाईट सुरू करण्याकरता येत आहे. त्याच दिवशी आठशे कोटी रुपयाचं शेतकऱ्यांच्या प्रकल्पग्रस्तांच्या पैशांचं वाटप आहे, आठशे कोटी रुपयाचं वाटप आहे.
अमरावती विभागामध्ये संपूर्ण पाच जिल्ह्याचं वाटप आहे, आठशे कोटी रुपये वाटतो आहे. सोबतच पोलीस विभागामध्ये जे काही बदल आम्ही केले आहेत त्याच्यामधलाही एक मोठा कार्यक्रम आहे. आठशे दिव्यांगांना आम्ही या ठिकाणी दिव्यांग वस्तू मंजूर केल्या आहे, त्यांचा एक कार्यक्रम आहे. एम I D सीमध्ये तिथली एक बिल्डिंग उद्घाटन करायची आहे. शेवटी अमरावतीच्या विकासाकरता आपण सर्वांनी सोबत आलं पाहिजे. आज मी आमदारांची बैठक घेतली, कलेक्टरकडे बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये अमरावतीच्या विकासाचा एक मॉडेल आम्ही तयार केला, जे मुख्यमंत्री महोदयांना सोपवायचं आहे. शेवटी मुख्यमंत्री जर अमरावती येत आहे तर अमरावती कलेक्टर आणि अमरावती विभागीय आयुक्तांनी एक प्लान तयार केला, आम्ही प्लान तयार केला, आमदारांनी काय त्यात ॲडिशन केलं, त्याची एक बैठक आता झाली. मला वाटतं अमरावतीचा विकास आपल्याला चांगल्या पद्धतीनं करू.
लता मंगेशकर हॉस्पिटल म्हणजे
खासदार तटकरे यांच्या निवासस्थानी भेट देणार आहे. दुसरीकडे पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला आहे, त्यामुळं भरत गोगावले मध्ये जे आहे ते भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं बोलल्या जात आहेत, कारण अमित शहा थेट तिकडे जाणार.
नाही, माननीय अमित भाईंनी आमच्या महायुतीमधल्या एक महत्त्वाच्या पक्षाध्यक्षाला वेळ दिला आहे आणि घरी जाणं हे संस्कार आहे, संस्कृती आहे आपली. आणि माननीय अमितभाई जर तटकरे यांच्या घरी जात असेल तर एक आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये गोगावलेजी किंवा एकनाथजी किंवा आम्ही कोणी काही नाराज व्हायची गरज नाही, नाराज होणार नाही कोणी, गोगावलेजी नाराज होणार नाही कोणी, आम्ही नाराज होणार नाही आमचे कार्यकर्ते. कारण ते एक संस्कार संस्कृती आहे महाराष्ट्राची की आपण महायुतीमध्ये जेव्हा काम करतो तेव्हा महायुतीमधला एक प्रसिद्ध प्रदेशाध्यक्ष आहे पक्षाचा आणि त्यांच्या जिल्ह्यात जात आहेत अमितभाई, रायगडमध्ये जात आहे अमितभाई, त्यांनी निमंत्रण दिलं आहे तटकरेजींनी, मलाही निमंत्रण दिलं आहे, आई गोगावलेला निमंत्रण दिलं आहे, एकनाथजीला निमंत्रण दिलं आहे, सर्वच महायुतीच्या पक्षाच्या अध्यक्षांना निमंत्रण माननीय रा माननीय सुनील तटकरेंनी दिलेलं आहे. त्यांनी सर्वच महायुतीच्या नेत्यांना बोलवलं आहे घरी जेवायला आणि अमितभाईलाही बोलवलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं याच्यामध्ये Political कुठलाही त्या ठिकाणी विचार करू नये, यांच्याकडे का गेले त्यांच्याकडे का नाही गेले. आता रायगडमध्ये प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे एका पक्षाचे महायुतीतले, त्यामुळं आम्हा सर्व लोकांना तटकरेंनी बोलवलं आहे, अमितभाईंनाही बोलवलं आहे. त्यामुळं मला वाटतं याचा राजकीय कोणत्या गोष्टीचा याचा अर्थ काढू नये. ही महाराष्ट्राची संस्कार संस्कृती आहे आणि अमितभाई तरी किमान हे संस्कार संस्कृती आणि महायुती टिकवण्याकरता त्यांनी जो दृढ संकल्प केला अमितभाईंनी त्यामधला हा भाग आहे. आणि जिथे आदर तिथं होत आहे, जर अमितभाई तिथे जात आहे आणि रायगडमध्ये गेल्यावर जर सुनील तटकरेंनी त्यांना निमंत्रण दिलं असेल तर मला वाटतं अमितभाईंनी गेलं पाहिजे आणि गेलं तरी मला वाटतं याच्यामध्ये काही वावगं ठरत म्हणजे कुणी याचा वेगळा विचार करू नये.
शेवटचा शेवटचा आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न.
शंभर टक्के संकल्पनामा आमचा आहे की आम्ही शेतकऱ्याचं कर्जमाफी करू, हा संकल्पनामा आहे आमचा. आणि ह्या संकल्पनाम्यामध्ये जे आम्ही शब्द दिला आहे तो शब्द आमचा महायुती सरकार, माननीय देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार पूर्ण करेल.
भाऊ, एकतीस मार्च होऊन गेलेला आहे, कर्जमाफी संदर्भात कुठला निर्णय झालेला नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं कर्ज भरलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना नवीन वर्षाचं कर्ज जे आहे ते मिळणार नाही अनेक शेतकऱ्यांना.
महाराष्ट्र सरकारच्या जेव्हा आम्ही निवडणुकीला समोर गेलो महाराष्ट्र राज्याच्या आणि आमच्या महायुतीने जो संकल्पनामा दिला शेतकऱ्याला कर्जमाफी करण्याचा, त्या संकल्पनाम्यामध्ये आम्ही हे म्हटलं आहे की आमचं सरकार पाच वर्षामध्ये ह्या गोष्टी करेल. पाच वर्षाचा संकल्पनामा आम्ही लोकांना देतो की आमदार म्हणून निवडून आलो पाच वर्ष काय केलं पाहिजे, आम्ही सरकार म्हणून काय केलं पाहिजे, याचा एक संकल्पपत्र आम्ही देतो. या संकल्पपत्रामध्ये आमचं सरकारने सांगितलं आहे की आमचं सरकार आल्यावर आम्ही ह्या बाबी करू, त्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी आहे. तर निश्चितपणे आमचं सरकार योग्य वेळेला कर्जमाफी करेल. पुढच्या वेळी जेव्हा आम्ही निवडणुकीला समोर जाऊ तेव्हा आमच्या संकल्पपत्रामधला एकही मुद्दा शिल्लक राहणार नाही. जो जो वचननामा आम्ही जनतेला मतं घेताना दिला तो वचननामा पार पाडू आणि विरोधकांना शब्दही फुटणार नाही एवढा आम्ही विकास करू. आम्ही दिलेला एक एक शब्द महाराष्ट्राचा पाडू. त्यामुळं जो काळ लागणार आहे तो काळ लागणार आहे फक्त, बाकी संकल्पनामा पूर्ण करणार आहोत.
पुढच्या निवडणूक अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये अजूनही औषध मिळत नाही.
भगवान भगवान महावीर जयंती आहे.
त्या ठिकाणी आतमध्ये जनरिक जे मेडिकल ते उभं आलेलं आहे. अनेक रुग्णांना बाहेर चिठ्ठी घेऊन औषधाला जावं लागत आहे, औषध उपलब्ध नाही आहे.
साहेब, तिथली जी लिफ्ट आहे की नाही, चार दिवसापासून बंद असल्याची माहिती आहे.
माननीय जिल्हाधिकारी उद्या साडेदहा वाजता अमरावतीच्या हॉस्पिटलमध्ये पाहणी करतील. मी सुद्धा स्वतः पाहणी करणार आहे पुढच्या दौऱ्यामध्ये. आज मला अचानक जावं लागतं आहे, पण माझ आमचे कलेक्टरला मी आता सांगितलं आहे की उद्या साडेदहाला कलेक्टर तपासणी करतील आणि संपूर्ण रुग्णालयाचा रिपोर्ट शासनाला पाठवतील.
एक एक जे महिला प्रसूत झाली त्यानंतर आठ दिवस स्वतः तिला पूर्ण स्वच्छता करायला रुग्णालयाची अतिशय घाण त्या ठिकाणी होती आणि त्या ठिकाणी आता सर्व महिलाकडून त्या ठिकाणी टीका होत आहे.
हो, भगवान
म्हाडा येथील सरकारी रुग्णालय.
मला याची माहिती घ्यावं लागेल. आता तुम्ही वेळेवर मला प्रश्न विचारता, थोडी माहिती घेऊ द्या मला, कारण तुम्ही राज्याचे प्रश्न विचारताय. मी अमरावतीमध्ये आहे, मी सकाळी बोललो आहे प्रेसशी आणि आत्ता तुम्ही जे म्हणताय त्याच्यावर मी पुन्हा एकदा माहिती घेतो आणि माहिती घेऊन तिथले जे आपले आरोग्यमंत्री आहे प्रकाश आबिटकर त्यांच्याशी मी बोलतो आणि मग यावर योग्य उत्तर मी तुम्हाला देतो.